भिवंडीत अचानक आलेल्या जोरदार वाऱ्यात पालिकेसमोरील झाड कोसळले. भिवंडी शहरात सकाळपासून ढगाळ वातावरण असून अधूनमधून रिमझिम पावसाच्या सरी बरसत असताना सकाळी 11:30च्या सुमारास अचानक जोरदार वारा आला आणि या वाऱ्यामध्ये महापालिका समोरील रस्त्यावरील एक झाड उन्मळून पडलं. सतत रहदारीने वाहनाने गजबजलेल्या महापालिकेसमोरील रस्त्यावर हे झाड उन्मळून पडलं. सुदैवाने त्यावेळी कोणतीही वाहनं किंवा कोणी पादचारी त्या ठिकाणी नव्हता, त्यामुळे मोठी दुर्घटना टळली आहे. या घटनेची माहिती मिळताच अग्निशमक दलाच्या आपत्कालीन पथकाने घटनास्थळी येऊन हे झाड तोडून हा रस्ता मोकळा केलाय. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.